इच्छितो की Mann Majhe ग्रुप हा आमचा सोशल मीडिया ग्रुप आहे. 2012-11 साली सचिन हळदणकर यांनी Mann Majhe हा ग्रुप फॉर्म केला होता आणि तिथे पोस्ट टाकले होते की आपण असं असे कार्यक्रम करायचे. आणि ही सर्व मंडळी जवळजवळ आम्ही 100 ते 50-75चे सभासद असू आपण, जास्तीत जास्त मेंबर 100च्या वर कदाचित असतील, पण काही कमी सुद्धा झालेले आहेत. तर 2012 पासून आम्ही हे काम करतो आणि वर्षातून 2 इव्हेंट आम्ही करतो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. आणि या काळामध्ये जवळजवळ आम्ही 25 ते 30 संस्थांना मदत केलेली आहे. 25 ते 30 संस्था, अगदी वृद्धाश्रमापासून ते एड्स झालेल्या मुलांपासून, म्हणजे वाशी, बदलापूर झालं, तुमचं टिटवाळा झालं, आम्ही अनेक ठिकाणी अशी नावं घेतले, भरपूर झालेले. जवळजवळ 25-30 संस्थांना आम्ही मदत केली. आणि नंतर मी बघितलं की आधारवाड, मला मी कल्याणचा असल्यामुळे मी बघितलं की इथे काही मदत करता येईल, तर मी ग्रुपवर टाकल्यानंतर सर्व लगेच तयार. कारण आमचा ग्रुप हा की या गोष्टीमध्ये अगदी पेटून उठतो की नाही आपल्याला मदत करायची, म्हणजे कोणाचं हे काही नसतं की आम्ही प्रत्येक वेळी ज्या संस्थांना खरंच गरज असते मनापासून, फायनान्शियली ज्यांना प्रॉब्लेम असतो, अशा ठिकाणी आम्ही मदत करत असतो आणि आम्ही या संस्था शोधत असतो. तुम्ही सांगितलं की तुम्हाला इथे इथे अडचण आहे, त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला मदत देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि इतरही काही गोष्टीमध्ये जर आम्हाला सहकार्य करता आलं तर माझ्या सर्व मित्रपरिवारांना सांगायची गोष्ट आहे की आपल्याला जर काही अजून काही शक्य झालं किंवा आपल्या इतर मित्रमंडळींना सांगा की बाबा जर तुम्हाला काही मदत करावयाची असेल पैशाच्या रूपाने, कारण आता यांना डिपॉझिटची गरज आहे, जागा शिफ्ट करतायत, तर मेन ती गरज आहे. तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या थोडीफार, तर कोणाचा वाढदिवस असतो, आई वडिलांची पंच्याहत्तरी असते, मॅरेज अॅनिव्हर्सरी असते, तर अशा ठिकाणी तुम्ही म्हणजे माझं सांगण्याचा माझा उद्देश आहे की आपण बाहेर जातो जेवायला 10-15 हजार रुपये खर्च करतो, 5,000 रुपये खर्च करतो, तर आपण तो पैसा जर विचार केला तर इकडे दिला तर खूप आनंद होईल आणि यांना सुद्धा एक आर्थिक मदत होईल, असं मी आवाहन करतो सर्वांना. आणि आमचे जास्तीत जास्त हे विचार करतील तर मग मनामध्ये आम्ही सांगतो की आम्ही सगळे कनेक्टेड आहोत. सचिन हळदणकर हा त्याचा मेन म्हणजे फाउंडर आहे. त्याच्यानंतर मग सोशल मीडियावरती आम्ही सगळे कनेक्ट झालो. वर्षातनं दोन किंवा कधी कधी जर मदत लागली तर आम्ही अशी स्वतः वैयक्तिक दृष्ट्या सुद्धा करत असतो मदत. आता हा आमचा सुरताल करावचा ग्रुप आहे, त्यांनी सुद्धा खूप मोठी मदत केलेली आहे. सुरीला करावं, माफ करा, दोन ग्रुप आहेत आमचे. आमचे सुरीला क्लबचे संदीप कुलकर्णी आणि ते कल्पना रेवणकर हे सुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा खूप मोठं सहकार्य या मदतीसाठी केलेलं आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगितली. संदीप आपला हा सचिन हळदणकर दोन शब्द बोलेल, कारण तो फार कमी बोलतो. 2 मिनिटं येईल.
माझ्या विचार आला की आपण जर सोशल जर ग्रुप आपला एवढा मोठा ग्रुप आहे तर आपण त्याचा उपयोग करून काही सोशल वर्क जर करता आलं तर चांगली गोष्ट आहे. आणि मग त्यापुढे आम्ही इव्हेंट सुरू केले. I think जवळजवळ 40 इव्हेंट आम्ही केले असतील आतापर्यंत. आणि फक्त या म्हणजे जे सोशल मीडियाची शक्ती आहे ती कशी यूज करायची हे आम्ही या ग्रुपतून दाखवून देतो. हे सोशल मीडियाचा वापर मोस्टली लोक टाइमपास करायला, गाणी बघायला किंवा असंच मजा मस्ती करायला करतात. पण Mann Majhe ग्रुप हा सोशल मीडियाचा यूज करून सोशल मीडियापासून सोशल वर्क कसं करायचं हे आम्ही दाखवून दिलेलं आहे.
आणि तुम्ही इथे आम्हाला येण्याची परवानगी दिली आणि हा इव्हेंट करायला आम्ही तुमचे आभार मानतो. Thank you, thank you.